उद्या गुरुवारपासून हिंदू धर्मियांचा पवित्र श्रावण महिना सुरू होत असून आज गटारी अमावस्येचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिकेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जुईनगर नेरूळ येथील माजी नगरसेवक विशाल ससाणे आणि महिला संघटिका पौर्णिमा ससाणे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चिकन वाटपाचा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत सुमारे अडीच हजार किलो चिकनचे मोफत वाटप हे नेरूळ सेक्टर दोन, चार, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि जुईपाडा गाव जुईनगर येथील नागरिकांना करण्यात येत आहे. तर गटारी अमावस्येचा उत्साह यंदा ससाणे परिवाराने द्विगुणित करण्यासाठी हा सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे. या वाटप कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून स्थानिक रहिवाशांनी ससाणे दाम्पत्याच्या या सामाजिक कार्याचे कौतुक केले आहे.
आज तुम्ही पाहिलं असेल की हा उपक्रम वाप आम्ही राबवत असताना आम्ही असं विचार नाही केलं की काहीतरी द्यायचं. प्रत्येक कुटुंबाला एक किलो पर्यंत तरी चिकन द्यायची ही आमची सर्वांची संकल्पना आहे, ती आम्ही लोकांना त्याप्रमाणे करत आहे. आणि आता सकाळपासून जे नऊ वाजल्यापासून चालू झाले तर दोनशे ते अडीचशेच्या पुढं, आता सध्या अडीचशेच्या पुढं गेलेली आहेत लोक. म्हणजे तुम्ही बघा, लोकांनी एवढ्या पावसात पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक आनंद म्हणून आणि एक बोलतात ना, राजकारण करत असतात लोक, तुम्ही पाहिलं असेल पावसाळा आला म्हणून छत्री वाटप, कुठं काय काय ना काय काय ना काय करत असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळी संकल्पना करायची होती, म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आखाड महोत्सव आपण साजरा करत आहोत.
आज अ, आखाड पौर्णिमा आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून श्रावण चालू होत आहे. तर उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाही. त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल ससाणे साहेब यांनी पूर्ण जुईनगर व नेरूळ मधील रहिवाशांकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे. आणि हे असे हौशी आणि एक खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक, यांनी पूर्ण लोकांकरता आज गटारीचा सर्वांना आनंद मिळावा याकरता प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक एक किलो चिकन गेलं पाहिजे, याकरता अडीच हजार किलोचं चिकनचं वाटप केलेलं आहे. तर तेवढं कमी पडलं तर ते अजून सुद्धा देण्याची तयारी त्यांची आहे, असा त्यांचा मानस आहे. त्याकरता सर्व विशाल ससाणे, पौर्णिमा ससाणे आणि सर्व कार्य कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाणे यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवावं व समाजाची सेवा करावं एवढी जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आजचा जो हे संकल्पना आहे, आज गटारी अमावस्याचा एक त्योहार आहे.
ते आपला सर्व कुटुंबाबरोबर आपण साजरा करू असं संकल्पना आमच्या नगरसेवक विशालजी ससाणे यांच्या संकल्पना होता. आता तुम्ही सकाळी नऊ वाजेपासून इकडे एवढा गर्दी आहे आणि सर्वांना आम्ही देणार, कोणाला रिटर्न आम्ही पाठवणार नाही. अडीच हजार किलो चिकन वाटप, मो- मोफत वाटप हे कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि भरपूर आपल्याला या वार्डमधून सर्व पब्लिक हे वार्डातलं आहे आणि सर्वांना आम्ही एक एक आपण सेवा म्हणून एक आपण केलेलं आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जो पक्ष आहे, तुम्ही बघत असेल, काही ना काही जनतेसाठी आम्ही करत असतो आणि पुढे पण आम्ही चालू ठेवणार आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.